त्यापूर्वीसुद्धा धर्माच्या नावावर अनेक लोकांनी जातीजातीमध्ये तेढ निर्माण करणारा प्रयत्न झाला माझं म्हणणं असं आहे की बांगलादेशमध्ये जे अत्याचार होऊन राहिले त्याचं कोणी समर्थन करत नाही पण बांगलादेशच्या अत्याचाराचा भारताच्या याचा संबंध काय कोण भारतातलं वातावरण खराब करते आहे कोणत्या मुसलमानांनी हिंदू धर्माच्या विरुद्ध अपशब्द काढलेत किंवा कोण्या हिंदूंनी मुस्लिमांच्या विरुद्ध अपशब्द काढलेत असं काही नसताना आपल्या धर्माचं तत्त्वज्ञान सांगत असताना हिंदू धर्माचं तर हिंदू धर्मातल्या चांगल्या गोष्टी सांगा ना हे अशा पद्धतीनं हजरत मोहम्मद पैगंबरजी ते इस्लाम धर्मियांचं श्रद्धास्थान आहे त्यांच्याबद्दल एवढ्या अश्लील भाषेमध्ये बोलताना मला असं वाटतं या महाराजांना जराशी लाज वाटली नाही का त्याच्यामुळे अशा लोकांना कायदेशीर यांच्यावर वचक असला पाहिजे कुठल्याही धर्माची विटंबना होताना कुठल्याही धर्माच्या भावना दुखवताना कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होतो हे या लोकांना माहीत असताना अशा प्रकारे करणं म्हणजे संन्यासाच्या वेशात गुंडागर्दी करण्याचा प्रकार आहे आपण ज्या विदर्भात राहतो त्या विदर्भामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज होऊन गेले ज्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या ग्रामगीतेमध्ये महम्मदाने केली प्रार्थना विखुरला इस्लाम करा या शहाना संघटित केले त्याने स्वजना या काळी असं हजरत मोहम्मद पैगंबराचं वर्णन केलेलं आहे त्यामुळे मस्जिद मे बी है खुदा मंदिरो मे राम हे म्हणणाऱ्या तुकडोजी महाराजांच्या या महाराष्ट्रात असे लफंगे साधू जन्माला येणं मला असं वाटतं हे महाराष्ट्राचं दुःख आहे दुर्दैव आहे स्वतःचं नाव रामगिरी ठेवताना या महाराजांना जराशा तरी भान का राहिलं नाही दुसऱ्या धर्माचं अवमान करा असं रामायणानेही सांगितलं नाही किंवा असं महाभारतानं सांगितलं नाही बायबलनी सांगितलं नाही कुरांनी सांगितलं नाही पण अशा प्रकारे जे वक्तव्य केलं ते निंदनीय आहे मी तर उलट म्हणेल की अशा व्यक्तीची पाठराखण करू नये देशद्रोहासारखा गुन्ह्याखाली हा तात्काळ जेरबंद आरोपी करावा आणि जर एखाद्या धार्मिक म्हणजे धर्माबद्दल बोलून दोन समाजामध्ये विशिष्ट निर्माण होत असेल तर या दंगलखोरीचा मूळ जसं मालेगावचं दंगलखोरीचं मूळ होतं पूर्णाचं मूळ होतं तसं या दंगलखोरीचं मूळ हा महाराज आहे का अशा व्यक्तीवर ताबडतोब कारवाई केली पाहिजे हे मी शासनाला विनंती करतो